मराठा समाज वधूवर परिचय मेळावा पुस्तक प्रकाशन कार्यक्रम संपन्न, चारशे वधूवरांनी दिला परिचय. याबाबत अधिक वृत्त असे की खानदेशातील वधूवर सूचक व संकलन केंद्र धुळेच्या विद्यमानाने रविवारी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी धुळे शहरातील सैनिक कल्याण लॉन्स या ठिकाणी खानदेशातील मराठा पाटील समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्षस्थानी अनुभवी विधितज्ञ ॲडव्होकेट एम एस पाटील हे होते, तर उद्घाटन व दीपप्रज्वलन माजी आमदार शरद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस माजी न्यायाधीश ॲडव्होकेट जी टी देसले, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भामरे यांनी या ठिकाणी दीपप्रज्वलन केले. तर सूची पुस्तिकेचे प्रकाशन जयहिंद संस्थेचे chairman Vijay Patil, vice chairman Balasaheb Patil, आयस्कॉनचे अध्यक्ष व्ही के बदाने, रणजित राजे भोसले, डॉक्टर दिलीप पाटील यांनी केले. तर प्रमुख अतिथी म्हणून सुधाकर दादा बेंद्रे, भानुदास बगदे, सुलभा कुवर, प्राध्यापक डॉक्टर इंदिरा पाटील उपस्थित होत्या. मेळाव्यात चारशेहून अधिक वधूवरांनी आपला परिचय करून दिला. तर वधूवर सूची पुस्तिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. पुस्तिका प्रकाशन झाल्यानंतर ती पालकांना वाटप करण्यात आली. मेळाव्याला महाराष्ट्र राज्य, गुजरात, मध्य प्रदेश सुमारे तीन हजार पालक व त्यांचे पाल्य मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मेळाव्यात मान्यवरांकडून पालकांचे प्रबोधन करण्यात आले. तर सकाळी दहा वाजता मेळाव्याला सुरुवात होऊन दुपारी चार वाजता मेळाव्याचा समारोप करण्यात आला. तर मेळाव्याचे आयोजन संतोषराव सूर्यवंशी यांनी केले होते. तर अतिशय नियोजनबद्ध सदर या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यासाठी Rangrao Patil, Bodre sir, S K Patil, Ashok Wagh, Baviskar sir, Prakash Sonawane, Jijabrao Patil, S D Patil, प्राध्यापक जी सी अहिरराव यांनी या कार्यक्रमासाठी मेळाव्यासाठी अथक परिश्रम घेतले.
धुळे, नाशिक, नंदुरबार ही नोंदणी सगळी एकत्र करून त्याचं उत्कृष्ट समावेशक असं सूची पुस्तिका तयार होईल आणि ती पंधरा मार्चला तुम्हाला मिळेल. म्हणून सगळ्यांनी नाव नोंदणी करा. तिथं नाव नोंदणी सुरू आहे. नाव नोंदण्याचा बंधूंनो निश्चित फायदा होतो. तुमचं नाव सर्व दूर जातं चारी जिल्ह्यामध्ये, मुंबई पुण्यापासून गुजरातपर्यंत जातं आणि पालक एकमेकांना फोन करतात आणि लग्न जमतात. म्हणून तुम्हाला सांगतो की नाव नोंदायला कचरू नका. अहो, नाशिक, पुणे, मुंबईमध्ये दोन दोन चार चार पाच पाच हजार रुपये लागतात. या ठिकाणी सातशे रुपयामध्ये पुस्तक देतो, सहाशे रुपयाचा कागद चौदाशे रुपयांनी घेतला. कागदाकरता आठ दस किलो कागद मिळेना, पुस्तक कसं होईल ही चिंता आहे. फार महाग झाला कागद, सहाशे सातशेचा कागद चौदाशे तेराशे चौदाशे पंधराशेचा झाला. म्हणून पुस्तकाच्या माध्यमातून लग्न जमणं हे अत्यंत सोपं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, वेळेवर नाव नोंदा. बाकीच्यांना सांगतो, प्रत्येक आपले प्रतिनिधी चारही जिल्ह्यातले तालुकावार प्रतिनिधी त्यांच्याकडे आपली नोंदणी सुरू आहे, तिथेही नाव नोंदणी करा आणि पुस्तक घ्यायला पंधरा मार्चला या, तुम्हाला सगळ्यांना पुस्तक मिळेल.
हे आपल्याला चांगले ठाऊक आहे. अधिक चर्चा मी या ठिकाणी करत नाही. मला मुलींच्या संदर्भामध्ये बोलायचं आहे की जेव्हा मुलगी त्या दालनामध्ये येते, मेकअप करून येते, अतिशय धीर गंभीरपणे हळूहळू पावलं टाकत ती पाहुण्यांच्या समोर येऊन उभी राहते, ते हातात तबक घेऊन किंवा पाण्याचे ग्लास घेऊन. तेव्हा त्यांनी कसं वागायचं हे देखील फार महत्वाचं आहे. त्यांची प्रकृती, त्यांची पर्सनॅलिटी, ही पर्सनॅलिटी चांगली कशी दिसेल, आवाज, वाक्याची फेक, प्रेझेंटेशन म्हणतो आपण त्याला, वाक्याची फेक कशी असली पाहिजे, समोर बसलेल्या पाहुण्यांची मनं जिंकायची कशी, हे देखील महत्वाचं आहे. त्याच्यावर मी बोलणार आहे.